दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यातील दहावी आणि बारावी बोर्डाच्या परीक्षा संपल्या आहेत. आता विद्यार्थी पालकांचे लक्ष हे निकालाकडे लागलेलं आहे. निकाल कधी लागणार, कोणत्या तारखेला लागणार याविषयी आपल्याकडे एक मोठी बातमी समोर आलेली आहे. बोर्डाच्या उत्तरपत्रिका तपासण्याचे काम हे पूर्णपणे शेवटच्या टप्प्यात झालेलं आहे. त्यामुळे यावर्षी लवकरच निकाल लागणार आहे. कारण सीईटी परीक्षा पण लवकरच होईल. त्यानंतर पुढची इंजिनिअरिंग आणि मेडिकल प्रवेशांमध्ये मुलांना काही अडचणी येऊ नये या कारणास्तव सीईटी त्याप्रमाणे बारावी बोर्डाचा निकाल हा लवकर यावर्षी लागणार आहे. परीक्षा देखील यावर्षी सालादर सालाप्रमाणे लवकर घेण्यात आल्या होत्या. यावर्षी जवळपास बारावीला 14 लाख विद्यार्थी बसले होते. दहावी आणि बारावीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांच्या नजरा आता निकालाकडे लागल्या आहेत. बोर्डाकडून दहावी आणि बारावीच्या निकालाची तयारी करण्यात येत आहे. पेपर तपासणी अंतिम टप्प्यात आहेत. दहावी आणि बारावीच्या निकालाची संभाव्य तारीख समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बारावी आणि दहावीचा निकाल गतवर्षीपेक्षा लवकर होण्याची शक्यता आहे. मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बारावीचा निकाल जाहीर होऊ शकतो, तर दहावीचा निकाल त्यानंतर 10 दिवसात लागू शकतो. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून अद्याप निकालाची तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. विद्यार्थी आणि पालकांकडून निकालाची उत्सुकतेने वाट पाहत आहेत. लवकरच बोर्डाकडून निकालाची अधिकृत तारीख जाहीर करण्यात येणार आहे. 11 फेब्रुवारी ते 11 मार्च 2025 दरम्यान महाराष्ट्रात बारावीच्या परीक्षा झाल्या होत्या. 15 लाख विद्यार्थी परीक्षेला बसले होते. मे महिन्याच्या सुरुवातीला बारावीचा निकाल लागू शकतो. निकाल ऑनलाईन जाहीर करण्याच्या अंतिम टप्प्यात असल्याचे समजतंय. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणत रहा आणि आपल्या TV24 समाचार मराठी न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत नमस्कार.